नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का. जसा आपण हॉटेलमध्ये जेवण्यासाठी जातो आणि तेव्हा आपण तिथं जसा पनीर टिक्का मागवतो, मस्त असा झणझणीत, अगदी दिसण्याला पण अगदी भन्नाट कलरचा आणि भन्नाट चवीचा असाच restaurant type same paneer tikka आपण घरी बनवणार आहोत. आणि असा पनीर मसाला कसा घरी बनवायचा ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर अशा या भन्नाट रेसिपीचं कशा बनवायच्या ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 250 ग्रॅम मी इथं पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी या पद्धतीने असे याचे स्लाइस करून घेणार आहे. बघा, या पद्धतीनं असं आपण हे कट करून घ्यायचं आहे. मी इथं चौकोन पनीर ठेवलेलं नाही, थोडंसं लांब लांब साईजचे मी इथं पनीर कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरचं मोठं भांडं जे असतं ते घेतलेलं आहे. त्यामध्ये मोठे 2 कांदे बारीक असे म्हणजे लांब लांब साईजचे कट करून घ्यायचे आहेत. 2 मोठे लाल टोमॅटो घ्यायचे आहेत एकदम, ते मी यामध्ये 2 टोमॅटो कट करून टाकलेले आहेत. 1 इंच अद्रक घ्यायचा आहे, लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण इथं मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. हे काजू पण घालायचे आहेत, मस्त भन्नाट टेस्ट येणार आहे. काजू टाकलेले आहेत. आता ह्याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. बघा, छान असं मस्त एकदम स्मूथ अशी मी इथं ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अर्ध कच्चं ठेवायचं नाही, पूर्ण बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि जे आपण पनीरचे तुकडे करून घेतले होते ते तुकडे आपण यामध्ये फ्राय करायला टाकणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ही प्रोसिजर करू शकता, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालू शकतं, पण थोडंसं पनीर हे फ्राय करून घेतल्यावर आणखीन त्याची टेस्ट वाढू शकते. बघा, मी इथं पनीरचे या पद्धतीनं असे स्लाइस करून या तुपामध्ये मी टाकलेले आहे. तूप जास्त टाकायचं नाही, एकच चमचा तुपामध्ये आपण हे पनीर फ्राय करून घेणार आहोत. लगेचच उलत पालत करायचं नाही, थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला उलत पालत करून हे पनीर छान फ्राय करून घ्यायचं आहे. चला तर पनीर फ्राय झालेलं आहे. आता गॅसवरती पुन्हा एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकायचं आहे, 2 तमालपत्र आणि त्यानंतर दालचिनी आणि 4 मी इथं लवंग टाकलेले आहेत. त्यानंतर 1 चक्रफूल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण इथं जी आपण मसाल्यांची प्युरी करून घेतली होती ती प्युरी यामध्ये आपण टाकायची आहे. आता काय करायचं, हे सगळं आपण जो मसाला टाकलेला आहे तो छान असा परतवायचा आहे, म्हणजे या तेलामध्ये पूर्ण भाजायचा आहे, कारण आपण जे काही जिन्नस यामध्ये वापरलेले होते ते सगळे जिन्नस कच्चेच आपण यामध्ये मसाले बारीक करून टाकलेले आहेत. त्यामुळं काय करायचं, हे छान असं आपण एकसारखं आपला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एकसारखं छान असं हे मसाले पूर्ण भाजून घ्यायचे आहेत. जेवढे छान मसाले भाजाल तेवढे छान आपली ही ग्रेव्ही तयार होणार आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता निम्मं इथं आपलं काय झालेलं आहे, मसाला भाजलेला आहे. आता काय करायचं, मी इथं घेतलेलं आहे 1-2 चमचे मी इथं दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता दुधावरची साय टाकायची आहे, टेक्स्चर पूर्ण बदलणार आहे. त्यानंतर मी इथं पनीर टिक्का मसाला 2 चमचे टाकलेला आहे, 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि कांदा लसूण जो कोल्हापुरी कांदा मसाला आहे तो टाकलेला आहे. आणि पुन्हा एकदा छान असा हा मसाला पूर्ण जो आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे तो पूर्ण त्यामध्ये भाजला गेला पाहिजे. या पद्धतीनं असं मी हे पूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे. जेवढा छान मसाला भाजाल तेवढी आपली ग्रेव्ही छान होणार आहे. बघा आता पुन्हा एकदा मस्त असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता ग्रेव्ही खूप छान भाजलेली आहे, मस्त असा भन्नाट वास सुटलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. हे जे पाणी घातलेलं आहे ते पाणी मी उकळून घेतलेलं आहे, म्हणजे गरम पाणी करून घालायचं आहे. आणि यामध्ये साधारणतः मी इथं 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ग्रेव्ही घट्ट आणि किंवा पातळ ठेवू शकता. आता काय करायचं, हे आपला सगळा मसाला ग्रेव्ही छान झालेली आहे. आता आपण एक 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 करून पनीर जे फ्राय करून घेतलं होतं ते सगळं आपण पनीर यामध्ये एक एक पीस करून टाकायचे आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि एकच फक्त याला आपण उकळी देणार आहोत आणि मस्त असं पनीर आपलं इथं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, कलर पण अगदी भन्नाट आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं गरमागरम रोटीबरोबर सर्व करायचं. तुम्ही पाहू शकता भन्नाट चवीचा आणि भन्नाट कलरचा असा हा पनीर टिक्का मसाला आपल्याला इथं तयार आहे. तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. बघा तुम्ही पाहू शकता की मस्त असं टेक्स्चरचं हे पनीर टिक्का बनलेलं आहे. तुम्हीही हे नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर.